मराठमोळी अभिनेत्री Priya bapat सध्या हिंदी इंडस्ट्रीत जास्त दिसते. याचबरोबर प्रिया उमेशचे मराठी नाटकाचे प्रयोगसुद्धा सुरू आहेत. पण बाकी प्रिया मराठी सिनेमामध्ये नाही तर हिंदी सिनेमा वेबसिरीजमध्ये जास्त दिसते. यावर तिने 2018 नंतर मराठी सिनेमाची ऑफरच आली नाही असा खुलासा केला होता. तर आता तिने उमेशलाही मराठी सिनेमांमध्ये फारशी संधी मिळत नाही अशी खंत व्यक्त केली आहे. नुकतंच अमोल पनसुरेच्या कॅचअप यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत Priya bapat म्हणाली, मी आणि उमेश या विषयावर खूप बोलतो. उमेशचा आतापर्यंतचा प्रवास मी पाहिला आहे. मला प्रामाणिकपणे असं वाटतं की त्याला नाटक आणि मालिकेत जितक्या विश्वासार्हताने पात्र दिली गेली आहेत तितक्या विश्वासाने सिनेमात दिली गेली नाही. याचं कारण मला कधीच कळलं नाही. आता हे बोललं पाहिजे की नाही माहीत नाही, पण मला कायम असं वाटतं की तो मराठी सिनेमातला सर्वात अंडररेटेड अभिनेता आहे. त्याने नाटकामधून स्वतःसाठी मोठा प्रेक्षक वर्ग कमवला आहे. मलाच काय तर इंडस्ट्रीत कोणालाही त्याच्या क्षमतेवर शंका नसते. तो खूप ताकदीचा अभिनेता आहे, पण का कोण जाणे तो सिनेमात अंडररेटेड आहे. त्या प्रकारचे सिनेमे त्याला ऑफरच झाले नाही, तशा भूमिका त्याला मिळाल्याच नाही. याबद्दल आम्ही खूप चर्चा करतो की असं का होत. सध्या प्रिया असंभव या नवीन मराठी चित्रपटात दिसणार असल्याचा चर्चा रंगल्या आहेत. तुम्हाला प्रिया आणि उमेशचा कोणता चित्रपट आवडतो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच मनोरंजक व्हिडिओसाठी Marathi Chill Timeला सबस्क्राईब करायला विसरू नका.